साधु संत येती घरा, तोचि दिवाळी दसरा. नमस्कार मंडळी, आता थोड्याच दिवसानंतर आपल्याकडे नवरात्रीचा महोत्सव चालू होतो आहे, त्यानंतर दिवाळी येते. तर नवरात्रीमध्ये आपण दसऱ्याच्या विजयादशमीच्या अगोदर आपल्या घराची साफसफाई आपण करत असतो आणि साफसफाई करण्यासाठी आपल्याला बाहेरील लोकांची गरज लागते. तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत SR सर्व्हिसेसचे मालक संतोष इशी. जर तुमच्याकडे 1 BHK flat असेल तुमचा, 2 BHK असेल, 3 BHK असेल किंवा 4 BHK किंवा कमर्शियल प्रॉपर्टी असेल, तर तुमच्या संपूर्ण प्रॉपर्टीची साफसफाई, डीप क्लिनिंग करण्यासाठी आपल्याकडे संतोष इशी नावाचे गृहस्थ आलेत आणि ते त्यांची SR services नावाची कंपनी चालवतात. त्यांच्या कंपनीकडून तुम्हाला साफसफाईसाठी लागेल ते सर्व्हिस ते देतात. नमस्कार, संतोष इशी सरांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण त्यांना त्यांच्या बिझनेसबद्दल माहिती विचारूया. नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार सर, तुम्ही कोणकोणत्या सेवा पुरवता?
सर, मी housekeeping, pantry boy, office boy सगळं कामं करतो सर.
ओके. तुम्ही तुमची सेवा देताना कोणकोणत्या मशिनरी वापरता?
Single dish machine, Vaseline machine, सगळं मशिनरी सगळं उपलब्ध आहे सर.
ओके. तुमच्या लोकांना तुम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे का?
हो सर, 4-4, 5-5 वर्षाची ट्रेनिंग दिलेली आहे एका एका माणसाला.
ओके. तुमची लोकं किती वर्ष तुमच्या लोकांना एक्सपिरियन्स आहे? तुमची लोकं प्रशिक्षित आहेत का?
5-7 वर्षापासून माझ्यापाशीच काम करताय सर लोक.
ओके. तुमचं जे रेट आहे तो रेट तुम्ही स्क्वेअर फुटावरती घेता की दिवसावरती घेता, कसं घेता?
सर, केअरफुटावर घेतो. जसं काम राहिलं तसं 3 रुपये केअरफुटाने आणि एखादा सरांनी सांगितलं केअरफूट नको तर असं डायरेक्ट बी करू शकतो आम्ही काम.
तुम्ही पुण्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये तुमची सर्व्हिस प्रोव्हाइड करता?
बाणेर, बालेवाडी, सुतारवाडी, बावधान, पाषाण, औंध एवढ्या परिसरामध्ये मी काम करू शकतो. वाकड.
ओके. तर तुम्हाला यांचा नंबर तर मी समोर स्क्रीनवरती देतो आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला गरज असेल त्यावेळेस तुम्ही त्यांना कॉल करा, ते तुम्हाला त्यांची सेवा प्रोव्हाइड करतील. हे होते संतोष इसी सर, SR सर्व्हिसेसचे मालक. तर तुम्हाला गरज असेल त्यावेळेस तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला नक्की मदत करतील आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये ते तुमचं काम करून देतील.
तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या कोणत्याही बिझनेसची जाहिरात करायची असेल तर तुम्ही त्यासाठी आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.